पिंपरीमधील प्रभाग क्रमांक 19 भाटनगर येथील अशोकनगरमधील बिल्डिंग क्रमांक 1 चे नागरिकांच्या तक्रारीनंतर सुंदर कांबळे यांच्या पुढाकाराने बिल्डिंगच्या डागडुजीचे काम सुरुवात झालेली आहे. हे काम गेल्या 25 वर्षापासून रखडलेलं काम आहे.
ते आमची बिल्डिंग बरेच वर्ष झालं जिने तुटलेले, तर येता जाता आम्हाला तकलीफ होत होती. आम्ही कांबळे साहेबांकडे गेलो, त्याला विनंती केली. आम्ही 5-6 महिला गेलो होतो आणि त्याला विनंती केली की आमचे जिने फार तुटलेले, तुम्ही बनवून द्या साहेब. ते आले, फार आभारीत आम्ही त्याच्यावर.
माझे मालक पडले, पडल्याच्या नंतर 8 दिवस बिस्तरात पडून होते. ते तरच कुणाला मलाच भोगावं लागलं ना, कोणी आलं का विचारायला का बघायला आलं. आणि जे बी येईल ना त्याला आम्ही सांगतो, कोणी लक्ष देत नाही ह्या बिल्डिंगवर. कोणच येतेत, हात जोडतेत, पाया पडतेत, साड्या वाटतेत, कपडे देतेत आणि इलेक्शनच्या टायमाला फक्त 500 रुपये देते. झालं आमचं काम, आम्ही तुम्हाला पैसे दिले, आमचं काम नाही असं म्हणून पण सांगते. कांबळे साहेबांना बोललो, त्यांच्याकडे आलो, त्यांना सांगितलं की तुम्ही हे बनवून द्या, तुम्ही या, तुम्ही बघा, मग तुम्हाला वाटन खरं बिल्डिंग कशा आहेत ह्या, तुम्ही लक्ष देता आणि तुम्ही करता आणि तुम्हाला तरी आमची दया माया येईल. आणि हे सगळे आपण एकच जातीचे आहेत ह्या बिल्डिंग मध्ये.
सर आले तर हे सगळे कामं व्हायला लागलेत. बायका मला त्या दिवशीच म्हणाले, मी म्हटलं मलाही बोलवायचं होतं पण नाही, पण ह्यांनी लगेच हे कार्य चालू केलं. आमच्या पण 1 नंबर बिल्डिंगला मागं चेंबरचं काम केलंय, ते सगळं दगड माती सगळे तिथं तसेच सोडून गेले. आता 2 वर्ष होत आहे, ते काढायलाच कोणी नाही. मी किती जाऊन त्यांना सांगितलं, कोणच आले नाही. आता सर आल्यात तर तेवढं ते पण केलं तर खूप छान होईल मागच्या बाजूला.
सुंदर कांबळे यांनी एक जातीने लक्ष घालून शनी की आपल्या भगिनी आहेत, आपल्या बहिणी आहेत, आपल्या समाजाच्या आहेत, आपल्या तळागाळातल्या आहेत, ह्या सगळ्याचा अंदाज घेऊन शनी त्यांनी अतिशय मनावर ही गोष्ट घेतली आणि तातडीने त्यांनी सांगितलं की आपल्याला हे काम करायचं आहे. म्हणजे इतकं दर्यादिल माणूस आपल्या ह्या प्रभागामध्ये, या वार्डामध्ये आपल्याला लाभलेले आहेत.
तर मी तुमच्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी जी काय तुमच्याकडं जे काय कामाची अडचण होती आपण घेऊन माझं नाव निवडलं, माझ्यापर्यंत आलात आणि मी त्या कामाची खऱ्या अर्थानं जर तुम्ही पाहिलं तर मी प्रत्येक कामाची दखल हे काळजीपूर्वक घेत आलो. तुम्ही बघा या ठिकाणी आतापर्यंत 25 वर्षामध्ये काय कामं झालीत का नाही झाले ते तुम्हाला सर्वांना माहिती. माझ्या कारकिर्दीमध्ये आज मी इथं एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ता आहे, मी तुमच्यामधलाच आहे. तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर मी त्या पत्राशेडमध्ये 560 घराचं वाटप या ठिकाणी राजाभाऊ असेल, मी असेल, आम्ही सर्वांनी सहकार्याने त्या ठिकाणी ते वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आता जर तुम्ही सॅनिटरी चाळा गेले तर चौथ्या मजल्यापर्यंत आता माझ्या ते बिल्डिंगचं काम चालू झालेलं आहे.
म्हणजे मला त्या लोकांची, तळागाळातल्या लोकांची जाणीव आहे, त्या ठिकाणचे लोक कशा परिस्थितीवर जीवन जगत होते. हे लोक पण माझ्याकडे तुमच्यासारखेच आले होते, त्यांनी पण मला साथ दिली आणि त्यांच्या सहकार्याने आपण काही नसताना आपण त्या ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. आज त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी माझ्याकडे आलात. तुम्ही मला सांगितलं की भाऊ, अशी अशी दुर्दशा अवस्था झालेली आमच्याकडं. तर विशाखा मॅडम आमच्या स्टाफ मेंबर आहेत, त्यांनी पण मला सांगितलं की सर, असा असा विषय, तुम्ही जर लक्ष घातलं तर थोडं बरं होईल. म्हणून मी तात्काळ या ठिकाणी आलो. अक्षरशः ज्या वेळेसला मला या ताईने सांगितलं, कुठे गेलं, या ताईने मला सांगितलं की म्हणले भाऊ, माझे मिस्टर या ठिकाणी चालताना वयस्कर आहेत, ते तिथे थांबलेले आहेत, ते वयस्कर आहेत, ते पाया घसरून पडले. अक्षरशः 8 दिवस त्यांना ऍडमिट करण्यात आलं, त्यांच्याकडे बघायला सध्या कोणी गेलं नव्हतं. आणि जसं ताई आता ताई म्हणल्या की प्रत्येक उमेदवार येतो, 500 रुपये देतो, पाया पडतो, परंतु लक्ष देत नाही. ही आताची परिस्थिती नाहीये, ही 40 वर्षापासून चाललेली त्याली रूढी परंपरा आहे, लक्षात ठेवा. आणि हिला जर कुठं बाधा करायची असेल, हिला जर थांबवायचं असेल तर तुम्ही चांगला उमेदवार त्यांनी 500 रुपये न घेता, तुम्ही 500 रुपये घेऊ नका, परंतु मतदान द्या, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. कारण मताचा अधिकार तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तो ह्याच्यासाठी दिलेला आहे की जो आपल्या सेवेला 5 वर्ष येईल त्या माणसाला मतदान तुम्ही केलं पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच आवर्जून सांगाल की मतदानाचा अधिकार हा अमूल्य आहे आणि तो योग्य योग्य माणसालाच द्या. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.